सय्यद फकीर मोहम्मद शाह चिश्ती रहमान दर्ग्याचा संदेल उरूस उत्साहात. पारंपरिक वाद्यासह शहरातून निघाली शोभायात्रा. खानकाहमधून मानवतेचा संदेश हजरत सय्यद मोहसिन. लालटाकी येथील हजरत ख्वाजा सय्यद फकीर मोहम्मद शाह चिश्ती रहमान दर्ग्याचा संदेल उरूस बजमा अ चिरागे फकीर चिश्ती international B C F I संस्थेच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातून पारंपरिक वाद्यासह भव्य शोभायात्रा काढण्यात आली, तर दर्ग्यात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सज्जदा नशीन हजरत सय्यद मोहसिन अली शाह चिश्ती यांच्या मार्गदर्शनाखाली हा धार्मिक सोहळा पार पडला. शहरातून निघालेल्या शोभायात्रेत जिल्ह्यातील व दक्षिण आफ्रिका केपटाऊन येथून आलेले भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पारंपरिक वाद्यावर धार्मिक गीतांचे सादरीकरण, घोड्यांच्या रथात असलेली फुलांची चादर, मिरवणुकीतील विद्युत रोषणाई आकर्षक ठरली. लालटाकी येथून शोभायात्रेला प्रारंभ झाला. सर्जेपुरा, कापड बाजार, दाळ मंडई, झेंडी गेट, पीरशाह खुंट व पुन्हा सर्जेपुरा मार्गे लालटाकी येथे दर्ग्याच्या ठिकाणी शोभायात्रेचा समारोप झाला. प्रार्थनेनंतर दर्ग्याला संदेल व फुलांची चादर अर्पण करण्यात आली. संदल उरूस निमित्त दर्ग्यास आकर्षक फुलांची व विद्युत रोषणाईची सजावट करण्यात आली आहे. संदेल उरूस निमित्त दुसऱ्या दिवशी भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. तर संध्याकाळी झालेल्या मुशायरा कार्यक्रमात श्रोते मंत्रमुग्ध झाले. रात्री दर्गा परिसरात झालेल्या मैफिले समा कव्वाली कार्यक्रमाने भाविक भारावले. यावेळी उपस्थित कव्वाल यांनी सुफी गीतांचे बहारदार सादरीकरण केले. हजरत फकीर मोहम्मद शाह साहब हे मोहम्मद पैगंबर साहेबांचे वंशज असून त्यांचे पूर्वज हजरत सय्यद अमीनुल मदनी हे मदिना शरीफ अरबस्तान येथून भारतात स्थायिक झाले. हजरत फकीर मोहम्मद शाह साहब यांचा जन्म अहमदनगर येथे झाला. त्यांनी पंचवीस वर्ष पीर शाहखुंट येथील मस्जिदमध्ये इमामत केली. झेंडीगेट येथे खानकाह मदरसेची स्थापना करून त्यांनी विद्यार्थ्यांना इस्लाम धर्माची शिकवण दिली. त्यांचे गुरु सय्यद हबीब अली शाह चिश्ती निजामी असून त्यांची दरगाह नामपल्ली हैदराबाद येथे आहे. हजरत फकीर मोहम्मद शाह साहब यांनी सुफी पंथातील चिश्तिया निजामी या परंपरेची दीक्षा सय्यद हबीबी अली शाह यांच्याकडून घेतली. या परंपरेचा प्रचार व प्रसार देशासह परदेशात केला गेला. ज्याप्रमाणे हजरत साहेबांनी अहमदनगरमध्ये खानकाहची स्थापना केली, त्याप्रमाणे त्यांचे नातू हजरत सय्यद मेहबूब अली शाह चिश्ती निजामी यांनी प्रभावीपणे देशविदेशात खानकाची स्थापना केली. हे संदेल उरूस धार्मिक एकतेचे प्रतीक असून खानकाहमधून मानवतेचा संदेश देण्यात येतो. या सुफी संतांच्या विचारांची जगाला गरज असल्याने खानकाहचे व्यवस्थापन पाहणारे सज्जदा नशीन हजरत सय्यद मोहसिन अली शाह साहब यांनी सांगितले.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. अल्हम्दुलिल्लाह, हर साल के मुताबिक इस साल भी बड़े ही अदब व एहतराम से, ज़ोर व शोर से हज़रत किबला सय्यद फ़कीर मोहम्मद शाह रहमतुल्लाहि तआला अलैह का उर्स मुबारक मनाया जा रहा है।
करीब और दूर से ज़ायरीन, मुहिब्बीन, मुरीदीन तशरीफ़ फरमा है, जो कि इस मरकज़ से फ़ैज़, दुआएं और अपनी मुरादें भर लाते हैं. बज़्म चिराग फ़कीर चिश्ती इंटरनेशनल और ज़ेर सरपरस्ती हज़रत सज्जादा नशीन हज़रत सैयद मोहसिन अली शाह किबला की ज़ेर सरपरस्ती और उनकी निगरानी में इस उर्स को मनाया जा रहा है और हज़रत की तालीमात, आपके फ़यूज़ और आपके बरक़ात को तमाम आलम में डिस्ट्रीब्यूट किया जा रहा है. हज़रत किबला सैयद फ़कीर मोहम्मद शाह रहमतुल्लाह ताला अलैह की शख्सियत, आपकी तालीमात इस बात पर मबनी थी कि मुआशरे का फ़लाह हो, बच्चों की तरबियत हो और इंसानियत की कामयाबी हो. और इसी पैगाम को हज़रत किबला सैयद मोहसिन अली शाह जारी और सारी फरमा रहे हैं. दुआ है कि अल्लाह तबारक व तआला इस फ़ैज़ के दरिया को ताक़यामत जारी रखें और सरो ताज़ा रखें. जज़ाकल्लाह खैर.
संदेल उरुसाचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बी सी एफ आय संस्थेच्या सदस्यांनी खूप परिश्रम घेतले.